मी तर आता असं ठरवलं भाजपकडून जर माझा घरचा उभारला तर त्याला घोडा लावणार आणि विरोधात जर दुश्मन उभारला बटन दाबायच्या अगोदरच्या दहाशिव्या दिन पण बटन <laughs> आणि त्याच्यात बी शेतकरी मेला तर जी शिपीनं उकरायचं आणि रोलरनं वरी दाबायचं वरी लिहून ये सोयाबीनचा भाव होता पाच हजार ते सव्वा पाच हजार तवा या पाशा तोंडवाश्यानं आणि ह्या देवेंद्रनं चलो नागपूर पायी दिंडी सोयाबीनला सात हजार भाव द्या शक्कऱ्याचं कर्ज माफ करा आज सगळ्या वस्तूचे भाव दुप्पट ते तिप्पट झाले डिझेल घ्या पेट्रोल घ्या गॅस घ्या खताचा भाव काय होता चारशे पुन्हा त्याच्यात जीएसटी चारशेचा भाव आज साडे चौदाशे किती वाढले तिप्पट आणि मालाचा भाव न कमी बेचाळीसशे त्रेचाळीसशे सोयाबीन अरे हे ज्यात माणसं काय तुम्ही देव ज्याला म्हणतात त्याला अनु उतरावा अन जग म्हणा त्याला बेक्त करावं लागते